करवीर निवासिनी श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासाचा 1445 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलाय. हा आराखडा टप्प्याटप्प्यानं अंमलात आणावा अशी सूचना राज्याच्या मुख्य सचिवांनी केली आहे. त्यामुळं पहिल्या टप्प्यात कोणकोणती कामं करावीत यासंबंधी प्रशासन स्तरावर सुरू असलेल्या हालचाली आता अंतिम टप्प्यामध्ये आल्या आहेत. दरम्यान मंदिर विकास आराखड्याचा निधी 2000 कोटी करावा अशी मागणी देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव यांनी केली आहे. देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान अशी श्री अंबाबाई देवीची महती आहे. दररोज 50 ते 60 हजार भाविक Kolhapur आत देवी दर्शनासाठी येत असतात. या भाविकांना चांगल्या सेवा सुविधा मिळाव्यात आणि पर्यटनाच्या दृष्टीनं मंदिर क्षेत्र विकसित व्हावं या उद्देशानं देवस्थान समिती आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शासनाच्या सहकार्यानं 1445 कोटी रुपयांचा मंदिर विकास आराखडा बनवण्यात आलाय. हा आराखडा 3 ते 4 टप्प्यात राबवावा अशी सूचना राज्याच्या मुख्य सचिवांनी केली आहे. त्यामुळं गेले 15 दिवस पहिल्या टप्प्यात राबवण्यात येणाऱ्या विकास कामांवर चर्चा सुरू आहे. पहिला टप्पा सुमारे 500 कोटी रुपयांचा असून त्यामध्ये दर्शन मंडप, मंदिर दुरुस्ती, वॉटरप्रूफिंग, स्वच्छतागृह ही कामं केली जाणार आहेत. यासंबंधीची स्थानिक पातळीवरील तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. हा पहिला टप्पा शासनाला सादर करण्यात येत असून येत्या 2 दिवसात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. दरम्यान देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव यांनी या आराखड्याचं बजेट 2000 कोटी रुपयांपर्यंत वाढवावं अशी मागणी केली आहे.